सेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
आज पंचवीस बैल आणले.
पंचवीस बैल आणलेले आहेत.
हो, हे आपले हिचे तलोदीची.
कुठली खरेदी असते आपल्याला? तळोजाची खरेदी असते.
हो,
तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसा होतो?
अर्धे आणल्यावर पैसे बाकी अर्धे रोज.
ओळखीचे आले तर उधार पण होतो.
हो हो,
बरोबर. तर सध्या आपले बाजार कसे भरत आहेत?
चांगले बाजार भरवाले त्यांना.
चांगले बाजार भरत आहेत.
हो,
तर एक नंबर जोडीची काय लावली किंमत?
यांचे एकवीस चांगले.
सांगायला एक लाख एकवीस आणि द्या घ्यायला एक लाख दहा पर्यंत.
हा, एक लाख दहाला देऊन देऊ.
बाजारामध्ये कितीला मागणी आली याची?
यांचे नव्वद पंच्याण्णवची मागणी.
नव्वद पंच्याण्णव पर्यंत.
हो, चार चार दहा ते दोन्ही.
दाताला कसे दोघे? दाताला चार चार दात. काय गॅरंटी दोघांची मग?
कामाची गॅरंटी, वखराची, गाड्याची.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो, मार्के बसायची गॅरंटी
मार्के बसचे स्वतः मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला दोन चार हजार रुपये कमी होतील जोडीच्या मागे.
देऊन देऊ, कमी चालेल.
बरोबर. या जोडीची मग सांगायला एक लाख पंच्याहत्तर.
यांचे एक पंच्याहत्तर सांगले,
कोणी मागणी केली का आतापर्यंत?
मागून आले एक पस्तीसला, एक तीसला मागतात.
एक लाख पस्तीस किंवा एक लाख तीस पर्यंत. दात दाताला हे सहा सात दात आहेत.
सहा सात दहा तुझी
मित्रांनो जोडी पाहू शकता, पूर्ण टॉप क्वालिटीची जोडी मित्रांनो. बाजाराची शान आहे आज. पाहू शकता आता पायामध्ये आपण. काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
दोघीची मारायची और कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत आणि मार्के बसचे स्वतः मालक असणार आहेत.
हा, मारले बसले परत घेऊ, समधी गॅरंटी भेटेल.
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. बरोबर. मित्रांनो जोडी वगैरे पाहू शकता. दात दाखव बरं यांच्यावाले. जोडी पहा मित्रांनो, एक क्वालिटी एक नंबर आहे, जबरदस्त एकदम. हाईट वगैरे पहा मित्रांनो, माडवी जाते. पाहू शकता दात वगैरे आपण. जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे, फुल गॅरंटी एकदम.
गॅरंटेड एक नंबर. हो,
क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, खतरनाक एकदम. हाईट वगैरे या बरं पुढे जरा जोडी.
या या
हे पहा जोडी वगैरे पहा मित्रांनो. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा मित्रांनो. जोडी पहा मित्रांनो, जोडी एक नंबर आहे, टॉप क्वालिटी मित्रांनो. पूर्ण बाजारामध्ये अशी जोडी तुम्हाला पाहायला भेटणार नाही. वरखेडीचा बाजार मित्रांनो गुरुवारी सकाळी आठ वाजेपासून तर हा बाजार दोन वाजेपर्यंत चांगला चालतो. क्वालिटी एकच नंबर आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी जोडीची क्वालिटी पहा फक्त. आता पायामध्ये एक सारखे एक रंगी एक शिंगी मित्रांनो.
कोणते आपले?
यांचे काय लावले?
यांचे पंच्याऐंशी सांगले दादा.
पंच्याऐंशी. द्या घ्यायला पंच्याहत्तर पर्यंत होतील.
पंच्याहत्तरला देऊन देऊ. हो, करदात लागू राहिले.
दाताला कसे ते? दाताला एक अर्धा आहेत. काय गॅरंटी दोघांची मग?
पुरी माऱ्याची भाषेची गॅरंटी करून पैसे वापस लेवा.
फुल गॅरंटी एकदम.
हा, दोन दिवस वापरून घ्या, मग द्या पैसे.
बरोबर. मित्रांनो कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशाचे मालक असणार आहेत. व्यवहार एक नंबर आहे, फुल गॅरंटी असणार आहेत.
समजे गॅरंटी राहील आपली. गावराने दोन्ही.
गावरान खिल्लार आहे ते पाहू शकता या ठिकाणी जोडी वगैरे एक सारखे मित्रांनो, दिसायला सुंदर आहेत एकदम जोड्या वगैरे. पूर्ण दावाने या ठिकाणी भरलेली. या जोडीचे
यांचे एक दहा चांगले दादा,
एक लाख दहा आणि द्या घ्यायला एक लाख पाच पर्यंत होतील.
एक पाचला देऊन देऊ. चार चार दहा ते दोन्ही, चार चार.
दाताला कसे ते? दाताला चार चार जातात. काय गॅरंटी दोघांची मग?
दोघीची कामाची गॅरंटी, माझे माऱ्याची गॅरंटी
कामाची गॅरंटी मार्के भाषेचे आपण मालक असणार आहेत. व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
होऊन जाईल.
बरोबर. या जोडीचे
हे जोडीचे पंच्याऐंशी सांगले दादा.
पंच्याऐंशी. मित्रांनो जोडे चांगले आहे, शेतकरीला पुरवडेला अशा किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो. पूर्ण दावण या ठिकाणी भरलेली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. पाहू शकता या ठिकाणी
हा,
दाताला कसे दादा आहे?
करता देतात.
दाताला एक करतात.
हो, कामाची गॅरंटी पुरी भेटीन,
यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. बरोबर. आपल्याकडे जेवढे आपण जोडे आहेत संपूर्ण कामाची गॅरंटीचे आहेत.
पुरे गॅरंटीवर भेटीन.
बरोबर. सकाळपासून काही विकलं का?
नाही, आता मागणी चालू आहे.
मागणी चालू आहे.
हो, आशीर्वाद झाली आता.
आता बाजाराला सुरुवात झालेली आहे. बरोबर. मित्रांनो जोडे चांगले आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये जोडे आणलेले आहेत आणि सुंदर जोडे आहेत मित्रांनो. पूर्ण क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. ही बाजूची ही
यांचे एक वीस चांगले दादा.
एक लाख वीस आणि द्या घ्यायला एक लाख दहा पर्यंत होतील.
हो, एक दहाला देऊन देऊ. हो, देऊन.
दाताला कसे आहेत दोघी?
हे दोन्ही सहा सहा जाते.
दाताला हे दोघी सहा सहा दात आहेत.
हो, हे बी सहा सहा जाते.
हे बाजूचे हे पण सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी यांची दोघांची?
यांची बी कामाची गॅरंटी, मारायची गॅरंटी.
बरोबर. काय ऑफर आहे मग?
यांचे एक लाख वीस चांगले, एक दहाला देऊन देऊ.
हो, एक लाख वीस सांगितले, एक लाख दहा पर्यंत व्यवहार होणार आहे.
हो,
बरोबर. ही बाजूची
यांचे एक पाच चांगले.
एक लाख पाच द्या घ्यायला
हो, द्यायला एक लाख रुपये देऊन देऊ.
एक लाखापर्यंत होतील. आणि दाताला कसे ते?
हे सहा दात करतात.
दाताला हे सहा दात करतात येते. बरोबर. हे बाजूची
हे दोन्ही सहा सहा दात,
दोघी सहा सहा दात आहेत. काय किंमत आहे दोघांची?
दोघीचे एक पंच्याहत्तर.
एक लाख पंच्याहत्तर. आणि फायनल किंमत
फायनल देऊन दे एक एक लाख एक्कावन्नला.
एक लाख एकावन्न पर्यंत होणार आहे. बरोबर. मित्रांनो जोडे एकदम सुंदर आहेत, क्वालिटीच्या जोडे आहेत मित्रांनो. व्यवहार पण चांगला आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर टाकलेला आहे, आपण कॉन्टॅक्ट करून खरेदी करा मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी जोड्या जोड्या एक अतिशय क्वालिटीच्या जोड्या आहेत मित्रांनो. पूर्ण दावांमध्ये एक नंबर जोड्या आहेत आणि व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. जर कोणाला या ठिकाणी जोड्या वगैरे घ्यायच्या असेल तर बाजार हा गुरुवारचा असतो मित्रांनो. यांची घरी पण दावा नसते. जर कोणाला जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. तर सेठ आपला नाम और मोबाईल नंबर बोलो.
मा नाव इरफान, राहणार आम्ही पौडचे. नंबर घ्या आपला पंच्याऐंशी तीस तिरसष्ट नव्वद पंधरा.
आपली घरी पण दावा नसते, शेतकरी मध्ये पण आला बाजार नसला की तरी पौरचेत आपण.
हो, राहणार पौडचे आम्ही.
बरोबर. मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असतो. जोड्या पण एक नंबर आहे मित्रांनो. बाजारामध्ये क्वालिटीच्या जोड्या असतात, व्यवहार पण चांगला आहे यांचा आला. ज्या शेतकरी मित्रांना जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण व्यवहार पण दाखवणार आहे मी. या ठिकाणी व्यवहार कसा होतो ही पहा मित्रांनो. ही जोडी वगैरे पाहू शकता आपण कशी जोडी, एक नंबर जोडी, खतरनाक जोडी पहा मित्रांनो. जोडी एकच नंबर आहे, क्वालिटी खतरनाक एकदम. हाईट वगैरे पहा तुम्ही, पूर्ण बाजारामध्ये टॉप क्वालिटी जोडी मित्रांनो. शिंग वगैरे पहा, हाईट वगैरे पहा, संपूर्ण कामाला चालू आहे. मार्क्या बशीचे स्वतः मालक असणार आहे.
हो, नमस्कार.
शेठ नमस्कार. किती आणलेले आहेत आपण आज?
चार आहे.
चार आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
आमची तिकडं धडगावची.
धडगावची खरेदी. सध्या बाजार कसे भरत आहेत आपले?
बाजार सध्या चांगले आहेत.
बाजार चांगले आहेत. कोणकोणते बाजार करता मग आपण?
नेरी, वरखडी, वाकवत.
नेरी वरखेडी आणि वाकोचा. तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसा होतो?
व्यवहार चांगला होता ना, माल पाहू.
व्यवहार चांगला तो. अहो, आपल्या ओळखीचे आले तर उधार पण व्यवहार होतो आपल्या.
मग उधार देतोच ना आपण.
बरोबर. तर या जोडीची काय लावली आपण हे?
एक पाच सांगतो.
सांगायला एक लाख पाच हजार रुपये. बाजारामध्ये कोणी मागितले ना?
मग पंच्याहत्तर हजार मग.
कितीपर्यंत? पंच्याहत्तर पर्यंत. दाताला कसे ते?
दाताला सहा हजार करता.
दाताला हे सहा दात आहेत. गॅरंटी काय दोघांची मग?
मग गॅरंटी पक्की, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीचे मालक चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला दोन चार हजार रुपये कमी होतील.
मालक कमी जास्त होऊन जातो.
मित्रांनो जोडी चांगली, आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी बांधवांना जोड्या वगैरे घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोडी वगैरे पाहू शकता आपण हातापायामध्ये मागून. हे पहा जोड्या वगैरे एक नंबर जोडी.
चलन जा
तुम्हाला दात वगैरे दाखवतो मी, पण दात वगैरे हे पहा मित्रांनो, दात वगैरे पाहू शकता आपण.
वडा.
बरोबर, या पुढे. ते पण आपले आहे का समोरचे?
हा, ते भाऊची.
भाऊची का ते? बरोबर. काय किंमत आहे आधी चालेल?
ते एक पाच एक
एक पाच चांगले दादा.
सांगायला एक लाख पाच आणि द्या घ्यायला असं आहे का?
तुमच्याकडे हा मागताय मागताय मागू द्या.
कोणी मागितले का बाजारामध्ये?
करा करा सौदा करा,
कितीपर्यंत मागितले? हे मागता इकडे मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी शेतकरी आलेले घेण्यासाठी.
काढा नोट काढा ना. अरे व्हिडिओ मध्ये येत्या ना तुम्ही, नोट काढा.
घ्या, करा नोट काढा, करा व्यवहार करा.
हा
वीडियो मध्ये आएंगे ना वहाँ जाफराबाद को जाएंगे ना
हा नोट काढा.
ही जोडी मागता मित्रांनो, जोडी पण चांगली, हातापायामध्ये पाहू शकता आपण या ठिकाणी.
जाम के बोले
बोला
और साठ हजार के दो.
बोला दादा बोला
मांगो ना, अच्छा नको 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 क्या मांगो ना, तो फिर लेवा तुम मांगो ना.
बोलूंगा ना बाद में, उनको बोला तो
बोला दादा.
अरे मांगो ना,
असं काही राग आहे का?
करा ना काही ना काही
जा पंच्याण्णव हजार तिथं हजार.
सांगा.
मग घेता गावड्याची
एकाहत्तर.
एवढं गुडघ्यान नका त्याला.
अरे तू भी लाइन से बोल दे यार, फटकार के
गणेश भाऊ समोर या पुढे.
सांग रे बाबा आता तू ये पुढे.
बोला बोला व्यवहार आणि व्यवहार बोला.
ये साल रात के दे, साल रात के दे दे.
हा हो
ओ साल रात के हैं जो साल रात के
बोला. काय कुल्ल कुल्ल बोला काय तर उनको समजते नहीं साठ राहते आणि गणेश भाई का समझ इनको नहीं समझेंगे ना.
पंचहत्तर के दे दे, पंचहत्तर हजार के या पंचहत्तर हजार के दे दीजिए.
हा हा
काय को इकहत्तर और बहत्तर कर दे.
जा नव्वद हजार तिथे दादा.
वो उनकी तरफ है यार. वो जहाँ तक समझता वहां तक बोलता मैं.
बैल बी राहतीन बरं चीज. हा बैलांवर नजर टाका दादा, चीज येते मालनी भेटले पंच्याहत्तर हजारला.
जोडी पण चांगली मित्रांनो, जोडी एकच नंबर आहे, क्वालिटी पाया. जोडी पण चांगली, एकदम सुंदर जोडी, कामाची गॅरंटी असलेली.
हा बैलांवर नजर टाकून मागा. उभाटी झुपायचे डायरेक्ट उभाटी आहे.
एक नंबर जोडी असा मित्रांनो वरखेडी बाजारामध्ये.
हा घोडे येते.
तुम्हाला जर यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, व्यवहार पण चांगला आहे या ठिकाणी.
हा चीज पाहायची फक्त.
बैल तर गच्ची मार्केट मध्ये. हा हो. अरे वस्तू बी आहे दादा, वस्तूचे मोल होते. हा
हे शेतकरी मागतायत या ठिकाणी. कितीला मागताय ते?
पंच्याहत्तरचे मागताय.
पंच्याहत्तर. तुम्ही किती सांगितले मग?
मी सांगून दिले दादा, पंच्याण्णव सांगले ते, एक्क्याण्णवचे ठेवा म्हणलं.
पंच्याण्णव सांगितले. एक्क्याण्णव पर्यंत. कुठले दादा ते?
हा घाटावरचे.
घाटावरचे काय?
हा
बरोबर. या ठिकाणी ससागिरी घाटावरचे येतात जास्त.
हा नव्वद नंबर घेऊन घ्या, नव्वद एकवीस एकाहत्तर सतरा बहात्तर.
बरोबर. जोड्या पण चांगल्या असतात मित्रांनो. नंबर सांगा. बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितलाय, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी मित्रांना जोड्या वगैरे घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी व्यवहार चालू आहे. आलेले शेतकरी घाटावरचे ते ससा मित्रांनो वरखेडी बाजारामध्ये घाटावरचे शेतकरी जास्त येतात. जोड्या पण चांगल्या असतात त्या बाजारामध्ये. आपल्याला माडवी, गावरान, खिल्लार जोड्या पाहायला भेटतील.
अरे बहुत दूर है ना यार तुम्हारा.
पंच्याहत्तर सांगले ना,
हाँ लेव काय का
हिशोबा हिशोबानं मागा, लयच गलत होत आहे. मानली भेटेल
अरे खाला करो भाई, कर रहे क्या कुछ?
करो लंबा खोड करो ना.
हाँ
पंच्याहत्तर तर तुम्ही लय दिवसापासून सांगू राहिले पंच्याहत्तर पंच्याहत्तर. ते रोजी सुद्धा तुम्ही आशा करता, सांगून दिले नव्वदचे ठेवा भाऊ.
ठेपा देणार रे शंकर भा, हा ठेपा देणार तुम्ही. नव्वद कुठे पंच्याहत्तर कुठे भा शिवाय
किती दूरचा फरक आहे.
मम्मा हजार दोन हजार किती राहिला असं तर करून टाकता
हा
असं व्यवहार आणि व्यवहार बोला फक्त बस.
माणूस.
बैल बी राहतील गॅरंटीचे.
सांग ना, सांग ना काय सांगायचं असं सांगा.
सांगा कापा कापा सांगा ना, चाल दे.
अरे मग सांगा ना.
सांगा ना
ते रोजी बी असंच चालले गेले तुम्ही. वस्तू चांगली वस्तू सोडून देता ना.
जाय ऐसे दे दे भाई.
नहीं तो आप हाथ डालो मत कुछ मत डालो. हाँ हाथ डालने काम नहीं है, घर का व्यवहार है.
कर रहे भाई घर का जरा आप आप हो जाता सौदा
हा ते अद्रक कर द्या का कोणे सहा महिन्यांनी द्या तुम्ही, काही टेन्शन.
जाऊ दे तुला बैल देणार का खरं म्हणा ना, कायला मजाक करतो.
बैल दे ना
काही घाबरू नको. इच्छा नाही का तुला?
त्यांना, त्यांना बोलते राजू भाऊ, त्यांना बोलते काय बोलणं फक्त
इच्छा नाही का? बोल भाऊ, त्याच्यात काय नाही. आपल्याला काय खाणं आहे काय करणार आहे.
सत्याहत्तरचे आणि ऐंशीचे बैल नाही होणार बस.
मग
हे पंच्याऐंशी हजारचे तुमच्या करता बस. व्यवहार करणे आपल्याला. हा
करो करो आगे भी करो ना.
बोला
तर बोला ना उसने आप
काय म्हणतोय दादा?
हे माणसाचे
मी ऐंशीचा ना काय व्यवहार करा, ऐंशीच्या वर बोलशान व्यवहार होईल.
काय ना काही बार सांगा.
हा
काल हो बोला ना, किती रुपये आली?
नाही ना, मी तो पंच्याऐंशीचे ठेवता का मग? नाही व्यवहार आता उलट नका बोला तुम्ही. हा बैल बिरा तीन चीजच नाही ना.
कोण घेते?
ऐंशी दादा ते
पंच्याऐंशी रुपये आणि त्यांनी ऐंशी भेटणार नाही का?
हा बस व्यवहार करणे आपल्याला.
मोठ- मोठी नोट घ्या न, मोठी नोट घ्या, हजार पाचशेची नोट घ्या घरकन आणि व्यवहार करा सकाळी सकाळी. हे बा युडो चिटिंग चालूच आहे. हा
बोला नोट काढा, एक नोट काढा.
नाही, पाचशेची नोट काढा, सौदा करणार असेल तर.
पाचशे द्या फक्त, व्यवहार करा तुम्ही बरोबर बस. पंच्याऐंशी देत नाही मी, बोला मग नोट काढा.
बैल बी राहतील चेक.
बैल चांगले ना बरं.
ऐंशी हजाराला मागितले गेले मित्रांनो. पंच्याऐंशी हजार व्यापारी सांगतात, ऐंशी हजाराला शेतकऱ्याने मागितले गेले. जोडी पण चांगली आहे, गॅरंटीची जोडी.
हा
तसं व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला असो, ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकाल. शेतकरी आलेले घाटावरचे.
बोला.
जा ठोक रे, जर बरं.
लिहा मारा. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी एक्क्याऐंशी हजाराला व्यवहार झालेला आहे. जोडी पण चांगली होती, गॅरंटीची, व्यवहार चांगला केलेला आहे. शेठ काय एक्क्याऐंशी हजाराला आला का व्यवहार?
हा हा एक्क्याऐंशी हजारचा झालाय दादा.
एक्क्याऐंशी हजाराला. बरोबर मित्रांनो, एक्क्याऐंशी हजाराचा व्यवहार झालेला आहे. जोडी पण टॉप क्वालिटीची होती, शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये.
हा मालवी दादा, सोना क्वालिटी एकदम सोना.
जोडी पण चांगली मित्रांनो, एक नंबर, एक नंबर आहे. ही पण आपली काही काय किंमत तिची वाली?
हा हे बी आपले जे यांचे फक्त सांगायचे एक्क्याण्णव.
सांगायला एक्क्याण्णव. बाजार कोणी सहा दाताला सहा सहा दाते मित्रांनो.
हा सहा सहा दाते, दातामध्ये सहा सहा दात असले तर घ्यायचे.
एक्क्याण्णव हजार रुपये किंमत आहे सांगायला, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. सांगायचं किंमत जास्त आहे फक्त.
हा घेतली.
गॅरंटी काय दोघांची बा?
बोला दादा, हे नेता का?
गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे मित्रांनो.
सहा सहा आहे.
सहा सहा दाते.
पाहून घ्या, दात पाहून घ्या लागलेच तर.
जोडी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडी चांगली, शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये. संपूर्ण कामाच्या जोड्या आलेल्या आहेत, पाहू शकता या ठिकाणी. जोड्या पण चांगल्या आहेत. हे पहा मित्रांनो, जोड्या वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. मित्रांनो, वरखेडीचा बाजार एकदम सुंदर बाजार आहे, मोठा बाजार आहे. आणि या ठिकाणी पहा तुम्हाला चार दात, सहा दात, करदात असे गोरे पण पाहायला भेटतील. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्यासाठी मित्रांनो धुळ्याहून मी वरखेडी बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा मित्रांनो.
हे बा चालेल. हा बा दात बी पाहून घ्या.
विकी पाटील. हो हो, खानदेश बैल बाजार मोठा चॅनल आपला.
बोला. नाही ते घर में भी.